नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थांची अगाध लीला सर्व विश्वव्यापी आहे. यामुळे त्यांना ब्रह्मांड नायक म्हणून संबोधले जाते. श्री स्वामींच्या भक्तीने मनातील सर्व शंका, भीती दूर होऊन जीवनात नवचैतन्य निर्माण होते. म्हणून जीवनात सदाचार, शिष्टाचार बाळगून सत्कार्य करण्याकामी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा निर्भयतेचा संदेश देणाऱ्या स्वामी चरणी प्रत्येकाने नतमस्तक व्हावे असे मनोगत शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे व प्रथमेश इंगळे यांनी त्यांच्या श्रीचे कृपा वस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी नीलमताई गोऱ्हे बोलत होत्या. पुढे बोलताना गोऱ्हे यांनी वटवृक्ष मंदिरातील व्यवस्थापन व पावित्र्य उत्तम आहे. महेश इंगळे हे कर्तव्यदक्ष समिती प्रमुख असून समर्पित भावनेने व प्रसन्न भावमुद्रेने कार्य करत असल्याचे पाहून समाधान वाटले असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी तहसीलदार विनायक मगर, जिल्हा महिला शिवसेना प्रमुख रवीना राठोड, मंदिर समितीचे सेक्रेटरी आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, संतोष पराणे, गिरीश पवार, श्रीकांत मलवे आदी उपस्थित होते.